आईच्या आठवणीतून खास आजची रेसिपी. आई ही भाजी गावाकडे चुलीवर करायची. तिचं मसाल्याचं प्रमाण आणि तो मायेने भरलेला ढोबळ्या मिरचीतला तो मसाला, म्हणजे भाजी करतानाच तोंडाला अगदी पाणी सुटायचं आणि भाजी खाल्ल्यानंतर मन मात्र प्रसन्न व्हायचं. अशीच ही पारंपरिक चव घेऊन आली आहे तुमच्यासाठी. चला, ही रेसिपी आई कशी बनवायची ते आज आपण बघूया. बाजारातून हिरव्यागार छोट्या छोट्या ढोबळ्या मिरच्या घेतल्या, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतल्या आणि मधून त्याला कट केलं. ह्याचं बी न काढता ही ढोबळी मिरचीची भाजी करूया, म्हणजे याचा झणझणीतपणा अजून छान लागतो. ढोबळी मिर्ची चिरून झाली आहे, याचा आपण हिरवा वाटण करून घेऊयात किंवा मसाला करून घेऊयात. हे वाटण आई दगडीमध्ये कुटायची, इथे मात्र आपण मिक्सरमध्ये करून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर, चवीपुरती हिरवी मिरची, चवीपुरतंच घेतला इथे लसूण आणि हे सगळं पल्सवरती फिरवून घेतले. यानंतर इथे मसाला तयार करण्यासाठी थोडंसं दाण्याचं कूट घेतले, अगदी चवीपुरतं तिळाचं कूट घालूयात. हे प्रमाण किती घेतलं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा. हो, मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, पण या पद्धतीने जर केलं तर तुमची ही ढोबळी मिरचीची भाजी घरात सगळ्यांना आवडलीच म्हणून समजा. आईचा ढोबळी मिर्ची किंवा भरलेल्या मसाल्यांच्या भाज्या करताना एक खास मसाला असायचा, तो मसालाही आपण इथे थोडासा घालून घेऊया. यानंतर तिखट, मीठ, हळद, हिंग, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला आणि करून घेतलेलं वाटण घालूयात. थोडंसं तेल घालूयात आणि हे सगळं हाताने छान मिक्स करून घेऊयात. अगदी मसाला तयार करतानाच ही भाजी कशी होणार हे आपल्याला समजतं. मसाला छान तयार झालाय, रंगही छान आलाय. मिरचीमध्ये हा मसाला अगदी प्रेमाने भरून घेऊयात, म्हणजे ह्या भाजीची चवही छान होईल. दाबून हा मसाला भरल्यानंतर मिरचीमध्ये हा मसाला बाहेर येऊ नये म्हणून तळहाताने आणि बोटांनी ही मिरची थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे मसाला पक्का बसला जातो. मसाला सगळा या मिरचीमध्ये भरून घेतला. नेहमीप्रमाणेच कडलीमध्ये फोडणी करून घेऊयात. जिरं, मोहरी या तेलामध्ये छान तडतडलं की भरून घेतलेली मिरची आपण यामध्ये घालून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवूयात. आई स्वयंपाक करताना नेहमी म्हणायची, भाजीला आणि स्वयंपाकाला चव हवी असेल ना तर थोडा संयम हा ठेवलाच पाहिजे.
ही मिरची भरताना आईची आठवण खूप झाली. असं वाटत होतं कमरेवरती हात ठेवून आई माझ्याकडे सतत बघते मिरची कशी भरती येते. मिरची छान भरली आहे. आपण फोडणीमध्ये ठेवून घेतली, झाकण ठेवलं आणि मिरचीला मंद आचेवरती एक छान वाफ काढून घेतली. मिरची एका बाजूने थोडी झाली आहे, दुसऱ्या बाजूने होण्यासाठी आणि हा मसालाही छान मिरचीमध्ये शिजवला जावा यासाठी 2 पाण्याचे हपके मारूयात. झाकण ठेवूयात, मधनं अधनं ह्या मिरचीला खालीवरी करून घेऊयात. पाण्याचा हपका कमी पडत असेल तर अजून एक पाण्याचा हपका मारून घेऊयात. मिरचीला लो टू मीडियम गॅस करत करत एक वाफ काढून घेऊयात. मिरची छान शिजली जाते, मसाला मिरचीमधून थोडाही बाहेर येत नाही या आईच्या सिक्रेट मसाल्यामुळे. रेसिपी आवडली की नाही हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुमची आई भाजी तयार करताना असा तुमच्या भागातील कुठला सिक्रेट असा मसाला आहे जो भाजीमध्ये घातला जातो, त्यामुळे भाजी खमंग होती, हे कळवायला विसरू नका. आजची आपली रेसिपी नक्की करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूया.